नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आम्ही आलो आज खारघरच्या इस्कॉन मंदिरला. मी आणि जयेश आज सोबत आहोत. जयेश, आपण आज कुठे आलोय?
आज आम्ही आलो खारघरच्या इस्कॉन मंदिरात.
इस्कॉन मंदिरला भेट देणार आहोत आम्ही. चलो मंदिर फिरते, मंदिर फिरून बघूया कसा एक्सपिरियन्स आहे, काय आहे. गर्दी खूप आहे, विकेंड आहे आज, त्यामुळे पूर्ण मग आतमध्ये जाऊन मंदिर थोडंसं बाहेरचं बघू कसं आहे ते आणि मग आतमध्ये.
आपल्याला आयुष्यात कधीकधी असे दिवस येतात जेव्हा आपण स्वतःला विचारतो, मी नेमकं काय शोधतोय? शांतता, प्रेम की समाधान, की देवाच्या एका स्पर्शाची ज्याने मनाचा थकवा दूर होऊन जाईल? आणि अशा वेळी एखादं ठिकाण आपल्या आयुष्यात येतं, ते आपल्याला जवळ घेतं, थोपाटतं आणि म्हणतं, तू एकटा नाहीस, मी आहे ना. आज मी आलो आहे त्या ठिकाणी, म्हणजेच ISKCON Kharghar. रस्त्यावरची गर्दी, हॉर्नचा आवाज, मनातले विचार हे सगळं घेऊन जेव्हा मी मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आलो ना, तेव्हा एकदम वेगळीच हवा जाणवली. जणू बाहेरचे सगळे गोंधळ, चिंता, ताण हे दाराजवळच थांबून आलो आणि आत एक नवीन शांत सुरुवात घेतली. मंदिराच्या पायऱ्या चढताना मनात एकच भाव आला, किती दिवसांनी मनाला अशी शांती मिळत आहे.
Morning hearts do sway. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
घंटांचा नाद, शंखाचा स्पर्श आणि वातावरणात भरून राहिलेली भक्ती हे सर्व इतकं निर्मळ, इतकं पवित्र की हृदय आपोआप नम्र होतं. मंदिरात पाऊल टाकल्यावर समोर दिसतात राधाकृष्णाचे तेजस्वी, मोहक, प्रेमळ रूप. त्यांच्या डोळ्यात एक वेगळंच आकर्षण आहे, जणू ते तुमच्याकडे पाहत आहेत, तुमच्या मनातलं जाणत आहेत आणि शांतपणे सांगत आहेत, आपण आहोत तुझ्यासोबत.
Here. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
हा तो क्षण होता जिथे माझं मन खरंच थांबलं. भावना डोळ्यात दाटल्या आणि आतून एक शांत आवाज आला, हीच खरी भक्ती. इस्कॉनचे भजन ऐकलं की शरीरात ऊर्जा पसरते. डमरू, मृदुंगाचा ठेका, नादब्रह्माचा अनुभव देणारे भजन, भक्तांचे नाचणे, टाळ्या, हरे कृष्णाचा अखंड जाप.
Through the temple, soft mystery,
या वातावरणात उभं राहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते, भक्ती म्हणजे फक्त हात जोडणं नाही, भक्ती म्हणजे स्वतःला विसरून देवात विलीन होणं. इथले भक्त पाहिले की त्यांच्यातील आनंद, प्रेम, समर्पण हे मनाला खूप काही शिकवून जातं.
ancient lore. Hare Krishna, Hare Krishna.
इस्कॉनमधील प्रसाद म्हणजे केवळ अन्न नाही, तो आहे प्रेमाचा प्रसाद. दास्यभाव, नम्रता आणि समर्पणाने बनवलेला. प्रत्येक घासात एक प्रेम जाणवतं, जणू आईच्या हातचं जेवण असावं.
Hare Hare. The kartals chime like stars at play.
मन खुदकन स्वतःशी बोलायला लागतं. आपण काय गमावलं, काय मिळवलं, कशासाठी धावत आहोत, हे सगळं अचानक डोळ्यासमोर येतं.
The way a tranquil morning, hearts do sway. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama,
आपण स्वतःला इथे पुन्हा ओळखतो. एक छोटा क्षण, एक छोटं स्मित किंवा मंदिरातून मिळालेली गाढ शांतता, हे सगळं मनात घर करून राहतं. कधी कधी ठिकाण बदलत नाहीत, आपण बदलतो. इस्कॉन म्हणजे तो बदल आहे.
In every note, the soul Is clear, divine whispers only hearts can hear. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
तुम्हाला स्वतःला हरवल्यासारखं वाटत असेल ना, तर विश्वास कमी होत असेल किंवा फक्त एक शांत क्षण हवा असेल, तर एकदा ISKCON खारघरला नक्की या. कदाचित तुम्हालाही इथे मनाचं मंदिर सापडेल.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Breath slows down, the world feels near. In every note.
ते आहे खारघरचं ISKCON मंदिर, आपण ज्याला आता व्हिजिट केली. इथे येण्यासाठी तुम्हाला खारघर स्टेशनपासून शेअर रिक्षा आहेत आणि विविध साधनांनी तुम्ही येऊ शकता इकडे. तर अशा प्रकारे हे मंदिर होतं जे आपण पूर्णपणे फिरलो आणि मला उशीरच झाला, कारण का मला रात्रीचं थोडं लाईटिंग्स वगैरे बघायची होती, पण तेवढी लाईटिंग नाही मिळाली जेवढा मी विचार केला. तर जे आहे ते तुमच्यासमोर आहे. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका ठिकाणी.